Good morning.
Good morning doctor. हा कशाला आलाय?
अरे
अरे पण तू का आलास?
हे काय, आज मी पहिल्यांदाच आल्यासारखं बोलतीये.
हा.
हा, चल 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 चल, आज फ्लोअर एक्सरसाइजेस करायचे आहेत.
हम्म. अरे हं?
अरे वा, साडी छान आहे.
हा हो, हा, thank you.
Thank you. काय साडीत करणार आहेस फ्लोअर एक्सरसाइजेस?
अरे पण म्हणजे, अहो पण म्हणजे मी तुला,
अरे अरे अरे, काय अहो, काय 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 हो सरुताई, पाणी बिणी आणा जरा.
अरे बाळा हळू, आणीबाणी काय इथे आणीबाणी आहे. आता ही पण ओरडतीये.
अरे वा, भारतीय बैठक, वा छान आहे.
हा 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 हा, ते सोड रे.
कधी आणली?
मी तुला व्हॉट्सअपवर मेसेज केला होता, आज आपण व्यायाम करू शकणार नाही, तू येऊ नकोस.
काय? हो, अरे यार खरंच मी ना सकाळी लवकर उठलो आणि तडक निघालो.
बघ बघ, चेक कर. हो.
मुळात हे नाटक एक अत्यंत लाईट वेननी जाणारं नाटक आहे. नावातच त्याच्या सगळं अंदाज येईल की वजनदार नातेसंबंध असतील, वजनदार आणखी अशा बऱ्याच गोष्टी असतील, पण त्यातलं माझं कॅरेक्टर जे आहे ते डॉक्टरचं आहे. तो एम एस आहे, कॅनडातनं एम एस होऊन आलेला आहे, पण तो अत्यंत पॉझिटिव्ह विचारांचा डॉक्टर आहे. तो अत्यंत मैत्रीपूर्व वागणारा मैत्रीपूर्ण वागणारा डॉक्टर आहे. तो कमिटमेंट आणि एक रिलेशनवर भर देणारा डॉक्टर आहे. पण हे सगळं असताना सुद्धा तो पॉझिटिव्ह आहे, पण तो अत्यंत चांगल्या प्रकारे लाईट वेनी, म्हणजे तो आपण असं म्हणूया की तो हॅपी गो लकी आहे. या प्रकारे तो त्या नाटकात प्रत्येकाशी मनाने, नात्याने, विनोदाने किंवा या सगळ्या एक जी कमिटमेंट आहे किंवा जे आपल्याला अचीव करायचं आहे काही, या सगळ्यांवर तो एक खूप अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने बघणारं ते कॅरेक्टर आहे.
तुम्ही अष्टविनायकमध्ये चंद्रकांत कुलकर्णी सरांसोबत बरंच काम केलं, काय सांगाल त्यांच्याबद्दल, तुमच्या मैत्रीबद्दल?
हो, नाही, आता आम्ही चंद्रकांत कुलकर्णी सर असतील, प्रशांत दळवी सर असतील, हे आम्ही समवयस्क गेल्या चाळीस वर्षापासून, कारण जिगीषा आम्ही संस्था स्थापन करून अगदी ॲमॅच्युअर्स ॲक्टिव्हिटी करण्यापासून ते थेट मुंबईपर्यंतचा प्रवास हा सगळा आहे. त्यामुळे आम्ही एकमेकाच्या सहवात सहवासात आहेत ना, आम्ही प्रगल्भ होत गेलो. म्हणजे आम्ही जरी ड्रॅमॅटिक्स केलेलं असलं, काही केलेलं असलं तरी एक ॲक्टिव्हिटी करताना, वेगळी वेगळी नाटकं करताना सगळ्यांचे विचार, आपल्या विच एक आपले एक माणसाचे इंडिव्हिज्युअली विशिष्ट असे विचार असतात, त्या विचारांना आम्ही समविचारी एकत्र आल्यामुळे, आणि ध्येय काय आहे तर नाटक, चांगलं नाटक करणं एक त्याच्या त्या क्षेत्रात आपण किती चांगल्या प्रकारे पाय जमवू शकतो या उद्देशाने आम्ही आलो होतो. आणि त्या उद्देशाने येताना चंद्रकांत कुलकर्णी, प्रशांत दळवी, मी, माझी बायको प्रतिमा जोशी किंवा प्रतीक्षा लोणकर किंवा श्रीपाद पद्माकर अष्ट जिगीषाचे निर्माते, हे आम्ही सगळे लोक आहे ना कामं करून, ऍक्टिव्हिटी करून आम्ही प्रत्येकजण प्रगल्भ होत होतोय रादर, कारण ही शिकण्याची प्रोसेस ही चालूच असते. तर चंद्रकांत कुलकर्णींनी एवढ्या वेगळ्या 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 प्रकारची नाटकं बसवलेली आहेत आणि आज आपण नाटकात आजच्या या गेल्या तीस वर्षात चाळीस वर्षाच्या स्पॅनमध्ये बघितलं तर खूप व्हरायटी नाटकं आणि एक विचारांची आणि एक वेगळी नाटकं केली की आता नाटक स्क्रिप्ट आलंय म्हणून नाटक करायचंय तर असं नाही. तर आज आपल्याला माहिती आहे की प्रशांत दळवी, चंद्रकांत कुलकर्णी या जोडगोळीचं जर नाटक आलं तर ते नक्कीच वेगळं असणार, काहीतरी चांगलं असणार. म्हणजे माझ्या सत्तावीस वर्षाच्या गॅप नंतर मी त्र्याण्णव पर्यंत नाटकांमध्ये कमर्शियल नाटकात आणि याच्यात काम करत होतो. नंतर मी पूर्ण माझ्या नोकरीवर कॉन्सन्ट्रेट केलं. पण सत्तावीस वर्षानंतरही ती मैत्री ते असताना मला प्रशांत दळवी आणि चंद्रकांत कुलकर्णी म्हणले की आता तर नोकरी नाहीये ना, आता तू पुन्हा ते सत्तावीस वर्ष ज्याच्यासाठी तू सॅक्रिफाईस केलं त्याच्यात तर कर ना. म्हणून मी संजय छायात काम केलं कमर्शियल नाटकात आणि त्याची जवळजवळ दोनशे पंच्याहत्तर. त्यामुळे चंदू बरोबर काम करण्याची एक वेगळीच मजा आहे, आपण खूप शिकायला मिळतं. पण तीच गोष्ट मी अं, संतोष बरोबर अनुभवली की जरी तो म्हणत असला की दादा तू इतक्या वर्षापासून या फील्डमध्ये सगळं आहे, पण जसं अलकाई म्हणाली की एक रॉ होऊन त्या कॅरेक्टरसाठी तुम्ही शून्यातनं ते उभं राहून केलं पाहिजे. मग तो दिग्दर्शक आहे, ते दिग्दर्शकाचा काही विचार आहे, त्याची एक दृष्टी आहे की हे कॅरेक्टर तो कसं बघतोय, मी कसं बघतोय, त्याप्रमाणे ते त्यांनी सांगत गेलं आणि ते खरंच उलगडत गेलं चांगल्या प्रकारे.
आणि सुंदर योग जुळून आला. सत्तावीस वर्षानंतर तुम्ही आलात आणि अलकाताई देखील सत्तावीस वर्षानंतर आला.
नाही, ते त्याला एक वेगळं कारण आहे. सत्तावीस वर्षानंतर मी येणं म्हणजे मी टोटल इंडस्ट्रीपासून किंवा नाटकाच्या क्षेत्रापासून मी वेगळा होतो. अलकाची ती केस नाहीये. अलका इतक्या वर्षापासून एका वेगळ्या ह्याच्यात चित्रपटांमध्ये आज तिने एवढं मोठं नाव कमवलंय, सगळं हे केलेलं आहे. त्यामुळे ती नाटकाकडे सत्तावीस वर्षांनी वळली आहे, मी या क्षेत्राकडे सतत, त्यामुळे तिची आणि मी तिची बरोबरी अजिबात करू शकत नाही. कारण मी त्याच्यानंतर करताना संजय छायाचे आता गेल्या तीन वर्षात मी दोनशे पंच्याहत्तर प्रयोग केले, सगळं केलंय.
तर तुमचा एखादा किस्सा किंवा आठवण असेल
कुठली?
कुठल्याही नाटकाबद्दलची एखादी आठवण असेल चंदू सरांना.
आहे ना, काय होतं, आपण वर्किंग करताना आहे ना, आपण आपल्या स्वभावानुसार वर्किंग करत असतो. पण चंदूचं वाचिक अभिनयावर, संवाद आणि त्याच्या ह्याच्यावर खूप भर असतो. त्यामुळे कित्येकदा आहे ना, मला आठवतं पूर्वी नाटकात काम करत असताना आपण तेवढा आपण प्रगल्भ नसतो, त्यामुळे तेवढा विचार करत नाही. पण त्या काळात सुद्धा चंद्रकांत कुलकर्णीचा चंदूचा एक भर असायचा की कशावर स्ट्रेस देतोय आपण. तर माझा एक डायलॉग होता पुरुष मधला की अण्णासाहेब आजकाल पायावर डोकं ठेवावं हं अशी माणसं दिसत नाही. हं तर पायावर डोकं ठेवावं अशी माणसं, तर तो म्हणे काय आहे, पायावर नाही मग तू हातावर ठेवणार आहे का, इतर अंगावर ठेवणार आहे का? अण्णासाहेब पायावर डोकं ठेवावी अशी माणसं मिळत नाही. हा जो फरक आहे ना, तो फरक फार महत्वाचा
बरोबर.
तर तुम्ही काय सांगाल तुमच्या भूमिकेबद्दल आणि एकूण नाटकाबद्दल? तुम्ही अलकाताईसोबत काम करता, कसं वाटतं?
बर.
छान वाटतंय, खूप पॉझिटिव्ह वाटतंय. अं, मी नाटकामध्ये एका गोड सुनेची भूमिका करते आणि अलकाताईंची सून मला करायला मिळतं हे माझं भाग्य आहे. आमच्या सगळ्यांचंच भाग्य आहे, आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला मिळतं. आणि अं, एका सुनेने कसं असावं हे संपदाताईने सुंदर शब्दात, सुंदर प्रसंगांमध्ये बांधलंय. ते नक्की येऊन बघा, तेव्हा तुम्हाला ते नाटक सगळं सगळं सगळंच उलगडेल. अलकाताईला तुम्ही एका वेगळ्या ढंगामध्ये पाहाल, मजा येईल तुम्हाला, ह्याची तर आम्ही खात्रीच देतो.
नक्कीच.
आणि अं, नाटकाबद्दल सांगायचं झालं तर अं, छान असतात सगळी नाटकं, पण हलकं फुलकं गंमतवालं एंटरटेनमेंट पॅकेज. आणि अं, नाटकामध्ये सगळी पात्र अं, आपापलं वेटेज घेऊन येतात, पण संपदाताईने प्रत्येक नाटकातल्या पात्रांना जे वेटेज दिलंय ते तुम्ही बघायला नक्की या.
नक्की.
लेखन कसं असावं, दिग्दर्शन कसं असावं, ऍक्टर ऍक्टर्सचा अनुभव, परत शिकणारे ऍक्टर्स हे काय करतात एकत्र आल्यावर हे तुम्हाला कळेल.
कसं असावं.
तुम्ही आमचं जेव्हा नाटक बघायला याल तेव्हा तेव्हा नक्की या आणि आमचं वजनदार नाटक बघा, तुम्हाला आवडेल.
हम्म.
नाटकामध्ये काही डायलॉग खूप सुंदर आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही. ते आत्ता म्हणजे कसं आहे की ते आत्ता आपल्याला, कारण ते प्रयोगाला बघायला या तुम्ही प्रयत्न करेल, तर आत्ता आपण ते रिव्हील करू शकत नाही.
माझी नाटकामध्ये सरू नावाचं कॅरेक्टर मी प्ले करते आणि सरू ही खूप चंचल, बडबडी, भोळी भाबडी अशी एक मोलकरीण आहे जी त्यां-, ती ज्या ताईंच्या घरी काम करते त्यांना खूप सपोर्ट करणारी आहे, कंटिन्यू त्यांच्यासोबत कार्यरत राहणारी अशी ती एक छोटीशी गोड मोलकरीण आहे. पण अशी मोलकरीण की ती सगळ्यांना वाटेल की आपल्या पण घरी कोणीतरी एक अशी मोलकरीण असावी, असं ते कॅरेक्टर आहे.
तुम्ही तुमच्या दोघींच्या नाट्य प्रवासाबद्दल काय सांगाल?
अं, माझा नाट्याचा प्र-, अं, प्रवास खरं तर वंचितांचा रंगमंच इथून चालू झाला. म्हणजे रत्नाकर मतकरी सरांनी तो ती संस्था चालू केली होती की कुठेतरी अशा, अं, अ, ह्याच्यामध्ये राहणारे, म्हणजे मनोरमा नगर, किसन नगर, लोकमान्य नगर अशा वस्त्यांमध्ये राहणारी जी मुलं आहेत, ज्यांना नाटकामध्ये काम करायची इच्छा आहे किंवा त्या क्षेत्राला जाणून घ्यायची इच्छा आहे पण कळत नाही काय करायचं, अशा मुलांना एकत्र करून त्यांनीच नाटक लिहायचं, त्यांनीच दिग्दर्शन करायचं, त्यांनीच डिरेक्ट करायचं, सगळं सगळं असं त्यांनीच त्यांचं त्यांचं करायचं. आणि त्या प्रोसेसमधून काय शिकायला मिळतंय ह्या सगळ्या गोष्टीतून मी आली आहे वरती. आणि मला खूप अभिमान वाटतो की मी त्यावेळी त्या म्हणजे त्यांच्या रंगमंचाला जोडले गेले संपदाताईमुळे, हर्षदाताईमुळे आणि रत्नाकर मतकरी सरांची मुलगी सुप्रियाताई. तर ह्या सगळ्या अं, मला ह्या सगळ्यांचा खूप सपोर्ट झाला आणि आज त्या गोष्टीमुळे मी इथे इथपर्यंत पोहोचू शकले. आणि इतक्या मोठ्या अं, आपल्या अलकाताई आहेत, अभयदादा आहेत. अभयदादांना नाट्य क्षेत्रातला इतका अनुभव आहे ना की आम्ही जेवताना पण गप्पा मारता मारता त्यांचे काहीतरी किस्से आम्ही ऐकत असतो की आम्ही नाटकात असं केलं होतं. तर आम्हाला खूप मजा येते ही प्रोसेस अनुभवायला सगळी. आणि आम्ही खूप ब्लेस्ड आहोत ह्या सगळ्या बाबतीत की ह्या वातावरणात आम्हाला काम करायला मिळतंय मुळात.
तर जन्मवारी जन्मवारी या नाटकातून तुम्ही व्यावसायिक रंगभूमीवर आला आहात, तर कसा होता तिकडचा अनुभव?
येस. जन्मवारीमध्ये जन्मवारी पण खूप सुंदर नाटक आहे, हर्षदाताईने लिहिलेलं, डिरेक्ट केलेलं. आणि जसं संपदाताई म्हणाले की त्या नाटकात खूप वेगळी मजा होती. म्हणजे मला त्या नाटकात एकच डायलॉग होता, पण बाकी सगळ्या गोष्टी करताना आम्ही खूप एन्जॉय करायचो ती प्रोसेस. म्हणजे बॅकस्टेज ब्लॅकआउटला सगळं बदलायचं, चेंज करायचं, लगेच येऊन कॅरेक्टर प्ले करायचं. आणि त्या अं, ह्याच्यातून संपदाताईने बघणं आणि ह्या कॅरेक्टरसाठी मला चूज करणं खूप माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे खरं तर. आणि बघूयात आता कशी काय मजा येते.
मी नाट्यप्रवास हा खूप मोठा शब्द आहे. नाट्यप्रवासाला आत्ता सुरुवात होती आणि त्याची प्रस्तावना मी म्हणेन सात वर्षापूर्वी झाली, ती आम्ही केली.
ऍक्च्युली
छोटे छोटे प्रायोगिक नाटकं, परत एकांकिका, ह्यातून मी हळूहळू काम करते. आणि त्यानंतर ताई मगाशी म्हणाली की मी या नाटकानिमित्त मला पहिल्यांदा पाहिलं, पण ते तसं नाहीये. एकदा एका एकांकिका स्पर्धेला बक्षीस देताना आमची भेट झाली होती ताईची आणि माझी. आणि त्यानंतर जेव्हा मी तिला या प्रोसेसमध्ये पहिल्यांदा भेटले तेव्हा ती मला एवढंच म्हणाली की हे डोळे मी कुठेतरी पाहिलेत. आणि मग ते मर्ज होत गेलं सगळं, त्या सगळ्या एकांकिका स्पर्धा म्हणा, नाटकं म्हणा. आणि आता इथपर्यंत एवढं मोठं नाटक एवढ्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसचं आम्हाला करायला मिळतंय, एवढ्या मोठ्या मंडळींबरोबर करायला मिळतंय, हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच सुरुवात आहे आणि गोड सुरुवात आहे आणि ही खूप छान पुढेपर्यंत त्याचा वटवृक्ष होत जाणार आहे.
वजनदार होणार आहे थोडक्यात.
येस, वजनदार.
करेक्ट. तर मुळात प्रेक्षकांना मी विनंती करेन, आवाहन करेन की चोवीस तारखेला दुपारी चार वाजता यशवंत नाट्य मंदिर माटुंगा इथे या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आहे.
शुभारंभ.
त्याच्यानंतर सव्वीस तारखेला
सव्वीस एप्रिलला अ, काशीनाथ घाणेकरला दुपारी साडेचार वाजता दुसरा प्रयोग आहे आमचा.
आणि सत्तावीस तारखेला दीनानाथ नाट्य मंदिरला विले पार्लेला तिसरा प्रयोग आहे आमचा, तर
दुपारी
चार.
चार वाजता.
चार वाजता,
येस, तर या, नक्की या आणि लवकर लवकर येऊन आमचा प्रयोग स्वतःचा करून घ्या, कारण आत्ता आम्ही त्याचं माउथ पब्लिशिंग करतोय, कारण तो आमच्याकडे आहे प्रयोग, आमचं नाटक.
येस,
चोवीस तारखेला ते तुमच्या हाती जाणार, त्याच्यानंतर ती गरजच आम्हाला भासणार नाही ते.
तुमच्या वजनदार प्रतिक्रियांनीच ते पुढे जाणार आहे असं आम्हाला वाटतंय.
तेव्हा नक्की या.
येस, नक्की या, छान हाऊसफुल प्रतिसाद द्या, वजनदार प्रतिसादाची अपेक्षा आहे.
<laughs>
का अगं बाई,
फोन पाहिलाच नाही. काल दोन ऑपरेशन नंतर ओपीडी, रात्री खूप उशीर झाला झोपायला.
हो का? हा हा, बाय बाय.
सॉरी सॉरी. हा,
अ, अ, काय काय
सॅलडचा एक बोल कुठे?
तो मी घासायला टाकला.
ए, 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 इथे इथे.
हा हा, इथे मामा. ए सरू, ये एकदम वेळेत पाणी आणलं. घे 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 डॉक्टर, पाणी पी आणि जा.
हा
अरे तू एवढा मोठा डॉक्टर आहेस, तुझा वेळ वाया नको रे जायला. म्हणजे डॉक्टरचा वेळ फार महत्वाचा असतो रे बाबा, म्हणून मी तू बसतोयस?
काय
हा, बस बस बस. ए पाणी बसून प्यावं. हा, हा, घे. ए तुला कॉफी देऊ का? का ज्यूस देऊ?
नको, ज्यूस झालाय सकाळी घेऊन, कॉफीच दे.
ज्यूस झालाय. कॉफी हवी आहे?
हम्म.
जा दोन कप कॉफी आण.
ए, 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 थांब. का दोन दोन का?
मी दोन म्हंटलो.
अजिबात नाही. हा
हो नाही सर, एकच कप कॉफी आण. इन्स्टंट आणा. ए ए, डॉक्टर तुला इन्स्टंट कॉफी देऊ का?
कुठली दे ग.
हा हा हा
हे बघ, पण फार महत्वाचं आहे हे की आपण जी ठरवलेली तारीख आहे ती पाळायला पाहिजे.
हो ना हो ना
मीना, सरू, हे मीना, काय म्हणतोय मी?
हो ना. हा काय अ, काय? ए <laughs> दूध गरमच होता. ए बघ कॉफी टाकली आणि झालं.
हा, वा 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 वा.
घे घे घे, गरम आहे हा मस्त. घे घे, अरे घे घे.
हो, अरे का घाई करताय अशी?
अरे अरे गार होईल आणि गार कॉफी ना अजिबात चांगली लागत नाही. हा, दे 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 दे.
अरे let me finish.
अरे अजून संपली नाही सरू? अगं एवढी कशाला दिलीस?
सॉरी ते सॉरी.
हा
हम्म. अगं काय नाही. ए सरू, आपल्याला जायचंय ना?
कुठं?
अगं आपल्याला जायचंय ना.
ए, तिकडे त्या बेडरूम कडे काय झालं?
हा, काही नाही.
अहो काल ते आमचे रोहन दादा.
सरू बडबड बडबड ही ना सरू, म्हणजे त्या घरातच अशी गोल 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 फिरत ना.
ए बाहेर जायचंय ना?
हा हा तिकडे ए आम्हाला इकडे बाहेर
हा, मग तिकडे कुठे?
इकडे जायचं बाहेर.
जायचंय, बाहेर जायचंय.
आम्हाला सकाळ सकाळी काय सुचतच नाही.
मी घरातच थांबू का?
नाही.
अरे ओरडताय काय?